नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहे एक पूजा बरोबर म्हणजे घरच्यांबरोबर सगळ्यांबरोबर प्रँक. ती म्हणजे कसला तुम्हाला सांगतो. आपण करणार आहे सर्दीचा प्रँक म्हणजे शेंबडाचा. आता आपण ह्या कोरपडीपासून बनवणार आहे शेंबूड आणि ती देणार आहे पूजाच्या हातात, आईच्या हातामध्ये, आपाच्या डोळ्याला, सगळ्यांच्या तोंडाला लावणार आहे.
<laughs> तोंडाला.
कुणाला माहित नाही. इकडे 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 इकडे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण शेंबूड बनवूया आणि हातामध्ये घेऊया आणि नंतर घरात जाऊया. तर शेंबूड बनवायला खूप साधी सोपी पद्धत आहे. आम्ही एका शूटमध्ये वापरले होते. अं, बासुंदीचा व्हिडिओ होता बघा. जर कोणी बघितला असेल ना बासुंदीचा व्हिडिओ तर त्यांना लगेच समजेल की त्या बासुंदीमध्ये शेंबूड पडलेला असतो वगैरे, असं असं काहीतरी आहे. आता जास्त काय नाही करायचं आपल्याला, काय करायचंय हे बघा, हे बघा. आता आपण इथे एक कोरफड काढली आहे आणि ही कोरफड कशी, कोरफड म्हणजे एक आयुर्वेदिक वनस्पती, तिला आपण खाऊ पण शकतो आणि हिचा कुठं कुठं पण उपयोग होतो औषधात बिौषधात. तर ह्याच्यावरच आपल्याला हे बघा अशी लाळ काढायची आहे, ही अशी अशी, हे बघा अशी अशी अशी.
हा बस झाली घ्या आता.
I I I I शे आ.
थोडी घ्या अजून, थोडी घ्या की अजून. बस.
तर ही अशी लाळ झालेली आहे. तर आता डायरेक्ट बघूया ह्याचा परिणाम काय होतोय. आता मी घरात जातोय, बघू आता सगळ्यात पहिल्यांदा कोणावर करायचं. पूजा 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 नांदत नांदत
सगळ्यात पहिले मग ते त्यांच्या हे जरा त्यांच्या ह्याच्यात हा
थांबा, ही गोष्ट अच्छा आपण हे आपण गाडीतच ठेवू.
ते तिथं ठेवा.
या
नाही आता जिग म्हण त्याला असं कधीच काय नाही.
पूजा, पूजा,
अ मामे इकडे तिकडे आ अहो इकडे की मामा काय म्हणतात, मामा काय म्हणतात, मामा काय म्हणतात हे की
पूजा, अगं इकडे ना, तिथे एक सर्दीची गोळी ठेवली होती की ग तिथं. उघड ना दरवाजा. तिथे तिथे सर्दीची गोळी ठेवली होती की ग.
मला नाही माहिती बाई कसली गोळी फिळी.
हा
मला नाही माहिती हो.
कुठं?
ए
अगं अगं हे हात भरलाय, अगं हात भरलाय पूजा. ऐके
काय काय झालं?
त्या पोरीला घे, पोरीला घे, पोरीला घे, ती रडते. अगं आई मला सर्दीची गोळी कुठे आहे ती?
सर
सर्दीची गोळी कुठे ठेवली?
काय काय झालं?
आ, त्यांनी कसलं तर काय तर लावलंय वाटतं.
अगं सर्दीची गोळी ग.
काय एक बॉम्ब लावले असं? काय लावलं?
नाही, हे पोरीला गी रडायला लागली गाडीत सर.
त्यांनी काय तर लावलंय.
पिवडीच रडायला लागले. आता आईला अजून कन्फर्म नाही माहिती, आईला माहित नाही तोवर तर कार्यक्रम करू लवकर पटकन. आता डायरेक्ट आईच्या हातातच देतो हे सगळं.
खाली खाली आलं ती.
अगं सर्दीची गोळी ठेवली होती काय इथे? आहे
इकडे
सर्दीची गोळी ठेवली होती इथं.
कुठं ठेवलं होते? कुठं ठेवलं होते? शिंबूड लावतोय माझ्या अंगाला तू. यार शिंबूड या एवढी सर्दी झाली का?
अग अगं ही
हा?
अगं ती सर्दीची गोळी कुठे?
आणि एवढी सर्दी झाली का माझ्या हाताला आणि पायाला आणि अंगाला शिंबूड लावतो या?
अगं नाही,
मग काय
तुला काय सांगू किसनराव, इथं सर्दीची गोळी ठेवली होती.
एवढी सर्दी झाली का तुला?
हा नको ते हात लाव.
हा,
एक नंबर.
अरे
अरे मी लय ओळखू.
इथं सर्दीची गोळी ठेवली होती.
नको नको नको.
अरे सर्दीची
नको अरे मला एनर्जी अरे ते मला एनर्जी नको मला माहिती.
कशाची
कोरपडे मी चालायला लावली होती, काय गरज नाही मला. बरं मोबाईल आहे खाली.
पूजा?
अ, का बसा? आलात का फिरून तुम्ही?
हाय की?
आ, का बसा काय? काहीतरी लावताय तुम्ही.
अगं नाही पूजा,
आ,
हे ड्रेसवर काय ठेवलंय मामा?
अगं हिला काय कळतच नाही का. पूजा घाबरच नाही ना का? काय भानगड आहे?
तिला ए खाली पडली, खाली पडली.
तोंडालाच लावतो. कुठे कुठे? आईच्या गाव, आईच्या गावात यो
काय
आला अंगलोट आपलाच. अरे धडकीने लागले मला.
म्हणीच होत, म्हणीच होत दरवाजा मोडायचं नाही पण आपण मोडन एखादा हात.
हा
चला तिकडून जाय.
पूजा,
मला घे मेरी धन्नू.
अगं मेरी धन्नू, अगं मेरी राजकुमारी, मेरी फुलवंती, सर्दीची गोळी हिने गरज दारच लावून घेत.
जिलवंती.
काय करावं सांगा बरं.
गेली गावाला सर्दीची गोळी तुमची.
अगं दे ना सर्दीची गोळी दे ना.
गप बसा, काय पण लावताय.
काय लावलं मॅम?
काय हाय का नसतो, काय तर घेऊन येताय लावताय.
अगं नाही पूजा,
अहो त्या गाडी पशी काय ठेवलंय काय माहिती, का केळी नेली
अगं सर्दी
का कोरफड आणली या?
गावात सगळा.
काय सांगणार, कोरफड आणली का?
हा नाही बाबा, तसलं छे छे.
माझा प्रँक कधीच सक्सेस होत नाही त्याच्या आईला सका. लगेच ओळखतात काय ना काय, असंच असेल तसंच असेल. आणि सगळ्यात महत्वाचं
कशाला इथून टाकताय खिडकीतनं?
हा
आ? बरं उघड नाही काय आता उघड. हात धुला की उघड
घेऊन आला असतात.
नाही तर
नाही काय हात धुला पूजा,
कुठं कुरकुट नाही ते काय शूटिंग करते ते.
हात धुलाय, हात धुलाय.
काय तसलं काय केलंय? लाजू नका, लाजू नका. कान
काय तर घेऊन आले.
अगं पूजा हात धुलाय मी. कुठं काय दिसतंय तुला हातात? काय दिसतंय का?
हाय का पुसलं?
हा
हाय का? हा, पुसलं तिथं.
पोरगी आरडते करतास
आणि तिला मी तुला चडी कवा घालायला सांगितली आहे? हा होय,
चार बरस संडास करते, लगीव करते, संडास करते.
मग तरी घालायची तिथे चड्डी.
ए, चल डबे चल घालायला.
काहीच आहे ना ते.
चल बाबा जाऊ दे, याला खड्ड्यात काय.
तरी वाटलंच मला सागर माझा व्हिडिओ घ्यायला काय ना.
ए पोरे, बोट चुक नका.
अशा पद्धतीने आपला प्रँक
सक्सेस
सक्सेसफुली फेल झालाय. सक्सेसफुली फेल झालेला आहे.
फेल झालाय. कर का परत?
नाही अन कुठला एखादा प्रँक करू तुम्ही जरा एखादा मला सजेस्ट करा की तो जो काय माहिती का मित्रांनो, कॅमेरा वाला आला संग की शंभर टक्के समजून मला माझाच मजाक बनवतात हे.
झाला पाहिजे. हे हसतंय.
एक दिवशी एक दिवशी असा कॅमेरा कुठं तर लपून ठेवतो आणि मग पूजाचा कार्यक्रम करतो. हम्म, मग बघा
तुम्हाला एक प्रँक सांगतो, ती करायचं आपण.
आता काय करतो, पुढच्या वेळेस कॅमेराच लपून ठेवतो आणि मग करतो प्रँक, मग बघा. चला ठीक आहे, धन्यवाद, bye bye, tata, good night, Sat Shri Akal, केम छो, आदाब, नमस्ते. <laughs>